नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज व्हिडिओ घेण्याचा विषय म्हणजे तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलाच असाल आज व्हिडिओ कशाबद्दल घेतोय आणि काय व्हिडिओ घेण्याचा विषय आहे. तर बघा, आज आहे गुरुवार, तर सगळ्याच्या घरोघरी आज गुरुवारची पूजा घालत असतात. तर तुम्ही घातली असेल पूजा तर मला कमेंट करा तुम्ही पूजा घातली का नाही आणि तुम्ही कशी पूजा पार पाडली ही पण कमेंटमध्ये सांगा. तर बघा, अशाच प्रकारे आज आमच्या घरात आम्ही घालतो, पण आमच्या काय काय असतं घरात वशात आणतो का नाही आपण, आम्ही मटण आणतो, त्यामुळे आमची आई घालतच नाही पूजा. तर आमच्या काकीने पूजा घातली बघा. तर काकीची देवीची पूजा कशी मांडली आणि पूजा बघायला. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे इथं पूजा मांडलेली आहे बघा. आणि अशा प्रकारे बघा पूजा अगोदर सगळं सेटअप केलेलं आहे बघा. इथं गणपती मांडलं, इथं पचत्री पिचतवली बघा. आणि इथं अशी रांगोळी काढली, उदबत्ती लावली, कशात पेरूत खोली बघा, आणि दोन सफरचंद, एक बदाम. तर सगळं लक्ष्मीचं सगळं सामान घेतलं. ह्याची तुम्हाला काय काय शॉर्ट दाखवतो आता बघा. तुम्ही बघितलंच असेल बघा, अशा प्रकारे लक्ष्मीचं तुम्हाला काय काय शॉर्ट दाखवले. तर बघा, तुम्ही घातलेच असेल लक्ष्मी, तर मला सांगा तुम्ही कशी कशी लक्ष्मीची पूजा घातली हो का? काय रे तुझा सांग, काय म्हणतो?
आम्हाला आमच्या आमच्या गणपती बाप्पा.
काय आज काय आज आपली इथं
देवबाप्पा
देवबाप्पा आलाय ना बघा, हा म्हणतोय देवबाप्पा आलाय आज आपल्या घरी. तर बघा तुम्हाला कसे वाटले आजचा व्हिडिओ तर नक्की कमेंट मध्ये सांगा. तर काय एंडिंगच्या व्हिडिओला काय घेणार आहे तू, काय घेणार सांग एंडला?
एंडला आता के मंगळवारी मंगळवार.
हा बघा मित्रांनो, आज दररोज बघा किती चार गुरुवार असतात बघा, चार गुरुवार असे लक्ष्मी पूजा घालावी लागते. तर ह्याच महिन्यातला असतात गुरुवार, चार गुरुवार, म्हणजे शेवटच्या गुरुवारी उद्यापन असते. उद्यापन झाले की विषय मिटला आणि आता तिथून पुढं काय होतंय आणि कुठला सण पुन्हा सट चालू होतोय आणि कुठल्या कार्यक्रमाचं तुम्हाला शूट दाखवणार आहे सगळं.
म्हणजे आमच्या देवबाप्पा दाखवत.
देवबाप्पा दाखवलं की आपल्या ऑडियन्सला देवबाप्पा. चला व्हिडिओ लाईक करा म्हण, चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ पुढे शेअर करा, कमेंट करा, बाय असं कर बाय
बाय. बाय.
तर मित्रांनो चला असे नवीन इंटरेस्टेड व्हिडिओ मध्ये भेटतो. तर नमस्कार, बाय, जय हिंद, भारत म्हण.
जय हिंद, भारत.